ladki bahin yojana बघा, या योजनेच्या संदर्भात खूप मोठी एक अपडेट पुढे येत आहे. अक्षय तृतीयाच्या निमित्त अक्षय तृतीयाच्या निमित्त ladki bahin योजनेचा एप्रिलचा दहावा हप्ता, कोणता हप्ता? दहावा हप्ता वितरित होणार का? या प्रकारची न्यूज तुम्ही संपूर्ण न्यूज माध्यमांमध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी ऐकली असेल. आता त्याच संदर्भात मी सांगणार आहे की अशा प्रकारची म्हणजे अक्षय तृतीयालाच वितरण होणार अशा प्रकारची आधिकारिक किंवा शासकीय माहिती किंवा कुठली शासकीय ऑफिशियल माहिती पुढे आलेली आहे का, या संदर्भात एकदम तुम्हाला कन्फर्म माहिती सांगणार आहे. तुर्तास लक्षात ठेवा की या अगोदर पण मी तुम्हाला जे काय आहे एप्रिलच्या दहाव्या हप्त्याच्या संदर्भात अपडेट दिली होती, पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आज जिकडे तिकडे त्यांना फक्त अक्षय तृतीयाला वितरण होणार वगैरे वगैरे अशा प्रकारच्या अपडेट्स दिसत असतील. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, छोटूसा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाच सर्व तुमच्या मनामधली क्लिअर जे काय जे काही तुमचा डाऊट आहे तो सर्व क्लिअर करणार. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट देण्याचा प्रयत्न केला जातो. बघा की या अक्षय तृतीयाला जे आहे वितरण होणार का? आता पहिली गोष्ट तुम्ही असं म्हणाल की अक्षय तृतीया नेमकं आहे तरी कधी, म्हणजे कोणत्या तारखेला आहे, हालाकी याच महिन्यामध्ये आहे, तर या महिन्याच्या पण कोणत्या तारखेला आहे ते बोलतो. बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा अक्षय तृतीया हे जे काही मुहूर्त आहे तर ते आहे महिन्याच्या एकदम शेवटच्या तारखेला, म्हणजे किती तारखेला? तीस तारखेला. तीस तारखेला आहे अक्षय तृतीया. आणि असं म्हणलं चाललं आहे आता सध्या न्यूज माध्यमांमध्ये की अक्षय तृतीया या तारखेला किंवा तीस तारखेला, एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला दहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. मग आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना आता असं वाटायला की डेट कन्फर्म झाली, तीस तारीख आता ठरली आहे या महिन्याची, एप्रिल महिन्याची दहाव्या हप्त्याची तीस तारीख ठरली आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, अक्षय तृतीयाला वितरण एप्रिलचं होणार अशा प्रकारची ऑफिशियल किंवा आधिकारिक तारीख डिक्लेअर झालेली नाही. रिपीट करतो आहे, अक्षय तृतीयाला तीस तारखेला वितरण होणार अशा प्रकारची आधिकारिक जी आहे तारीख पुढे आलेली नाही, मात्र तसा अंदाज जे आहे व्यक्त केला जात आहे की अक्षय तृतीयाला होऊ शकते. आणि बघा अक्षय तृतीयाला एक मुहूर्त असल्यामुळे पण त्या तारखेला विशेष महत्व म जे आहे महत्त्व प्राप्त आहे ते सर्वांना माहीत आहे. पण अक्षय तृतीयाच्या संदर्भात तीस तारीख फिक्स्ड झालेली नाही हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करायला आहे. परत सांगतो आहे की जी तीस तारीख आहे, तीस तारीख म्हणजे या एप्रिल महिन्यामधली ही तारीख फिक्स्ड झालेली नाही हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करायला आहे. आता तुमच्या मनामधला जो काही प्रश्न आहे, जो डाऊट आहे तो क्लिअर झाला असेल. यापूर्वी पण मी सांगितलं होतं तुम्हाला की चोवीस तारखेपर्यंत, चोवीस तारीख, पंचवीस, सव्वीस आणि यानंतर तुम्हाला कधीही वितरण होण्याची शक्यता दाट आहे. कोणत्या महिन्याचं? एप्रिलचं. आता त्याच्यामध्ये जर एप्रिलच्या तीस तारखेला म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी जर झालं तर त्याच्यामध्ये काही सरप्राईज वगैरे वाटायला नको, कारण की बघा शेवटच्या आता मग ते वितरण पार मग एप्रिलचं जे आहे मेपर्यंत जे आहे वितरण चालू राहील. पण खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे एप्रिलच्या महिन्यातली तीस तारीख ही अक्षय तृतीया त्यावेळेसचं मुहूर्त आहे आणि त्या दिवशी जसं वितरण होणार अशा प्रकारची म्हणजे तीस तारखेलाच वितरण होणार अशा प्रकारची कोणतीही फिक्स्ड डेट शासनाकडून सध्या जे आहे जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणी काळजी करू नका. जर झालंच समजा अक्षय तृतीयाला तर शेवटचा दिवस आहे तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या महिन्याचं वितरण आहे त्याच महिन्यामध्ये जे आहे करायला पाहिजे. म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे की एप्रिलला महिना आहे आणि त्याचं वितरण चाललं मेमध्ये, मेचा महिना आहे त्याचं चाललं जूनमध्ये. ज्या महिन्याचे जे काही वितरण आहे तर शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्ही कुठं पण केलं किंवा अगोदर चांगल्या तारखेला जर वितरण केलं तर त्या महिन्याचं त्या महिन्यामध्येच वितरण व्हायला पाहिजे. म्हणजे त्या लाडक्या बहिणीला त्या पैशाचा सदुपयोग करता आला पाहिजे. समजा उदाहरणासाठी एखादी ladki bahin त्या योजनेचा उपयोग, त्या पैशाचा उपयोग एखाद्या बचत गटासाठी करीत असेल किंवा कुठल्याही एखाद्या छोट्याशा व्यवसायासाठी करीत असेल तर त्यांना त्यावरती पुढचे नियोजन करतात. तर त्यामुळे त्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये मिळणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या मै ज्या लाडक्या बहिणी या पैशाच्या आधारावर त्यांचं नियोजन करतात. तुर्तास तुमच्या मनामधला एक डाऊट मी आता क्लिअर केलेला आहे. आणि जो तुम्ही मला प्रश्न विचारणार की अक्षय तृतीयाला मिळणार का, अक्षय तृतीयाला मिळणार का, आम्ही ज्या न्यूज पाहिलेले आहेत का फिक्स्ड तारीख झाली आहे का तीस तारीख, तीस तारीख फिक्स्ड झालेली नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीस तारखेला म्हणजे अक्षय तृतीयाला जर का वितरण झालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण चोवीस तारखेच्या नंतर कधीही वितरण सुरू होऊ शकतं. कोणत्या महिन्याचं? दहाव्या महिन्याचं, एप्रिलच्या सॉरी एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचं. त्यामुळे दहावा हप्ता या संदर्भात अजूनही कोणतीही तारीख फिक्स्ड झालेली नाही. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण यापूर्वी जो कालचा व्हिडिओ टाकला होता रेशन कार्डच्या संदर्भात तो आवर्जून पाहायचा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.